अवधूत चिंतन ये बल उठू आम्ही आलो ये.
मित्रांनो, या सृष्टीत असे काही क्षण येतात जे आपले आयुष्य बदलून टाकतात आणि एकच कथा, एकच दत्तमूर्ती आपली सर्व इच्छा पूर्ण करू शकते. पण त्याआधी तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जगात अनेक देवी देवता आहेत, पण काही देवत्व असे असते की जे आपल्याला दृष्टीने नाही, अनुभवातून समजते. त्यापैकी एक महान व्यक्तिमत्व म्हणजे श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराज. ही कथा केवळ भक्ती आणि आस्था नव्हे, तर जीवन बदलणारी प्रेरणा आहे. जुनी गोष्ट आहे की एकदा एक गरीब गृहस्थ होता. त्याचे नाव रघुनाथ होते. रघुनाथ गरीब असला तरी त्याच्या हृदयात प्रेम आणि श्रद्धेचा सागर होता. त्याला आयुष्यात नेहमीच त्रास, दुःख आणि अडचणी येत असत. त्याचा व्यवसाय चालत नव्हता, घर चालवणे कठीण होते आणि तो आयुष्यात निराश होता. तरीही त्याच्या मनात एक गोष्ट होती, ओ देवावर पूर्ण विश्वास ठेवण्याची. रघुनाथ रोज संध्याकाळी आपला पोट भरल्यावर थोड्या थोड्या रोट्या खाताना गाभायात बसून श्रीपदवल्लभ महाराजांच्या कथा ऐकायचा. गावात ज्येष्ठ लोक त्याला सांगायचे की, अरे, श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजाचे नामस्मरण केल्यास जीवनात सुख आणि समृद्धी येते. रघुनाथ मनापासून ते मान्य करायचा. तो जरी गरीब होता तरी त्याने जेवणातून थोडे पैसे वाचवून प्रत्येक शनिवार आणि अष्टमीला पूजा केली. एका अष्टमीला रघुनाथाने आपल्या मनातील इच्छा प्रकट केली, हे दत्तमूर्ती, मला माझ्या कुटुंबाचे जीवन सुखी करावे आणि मला माझ्या कठीण परिस्थितीतून मार्ग दाखवा. त्यावेळी त्याला काही समजले नाही, पण त्याचे हृदय विश्वासाने भरले. आणि ज्या क्षणापासून रघुनाथाचे श्रीपदवल्लभ महाराजांकडे लक्ष गेले, त्याच्या जीवनात अद्भुत घडामोडी सुरू झाल्या. एकदा रघुनाथ जंगलातून जात असताना त्याला वाटेत एक वृद्ध संत भेटले. संत म्हणाले, बेटा, जर तुला खरा मार्ग हवा असेल तर तू प्रत्येक दिवस श्रीपदवल्लभ दत्तमूर्तीच्या ध्यानात घालव. रघुनाथाने त्यांचे शब्द मनापासून स्वीकारले. त्याने प्रत्येक दिवशी देवाची पूजा केली, मंत्र जपले आणि जेवणात थोडा अन्न देऊन गरिबांना दिला. यामुळे त्याचे हृदय हलके झाले आणि त्याच्या मनातील भीती, नैराश्य आणि ताण दूर झाला. संतांच्या मार्गदर्शनानंतर रघुनाथाने आपल्या जीवनात एक महत्त्वाचा बदल केला. त्याने आपल्या आयुष्यातील नकारात्मक विचार, हताशा आणि निराशा सोडून प्रेम, दया आणि श्रद्धा यांचा मार्ग स्वीकारला. त्याचे जीवन आता आधीपेक्षा अधिक समृद्ध आणि आनंदी झाले. रघुनाथाने जाणले की जीवनातील प्रत्येक संकट एक चांगल्या अनुभवाची सुरुवात असते. रघुनाथाच्या आयुष्यातील हा बदल फक्त त्याच्या कष्टांमुळे नाही, तर श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांच्या कृपेने झाला. प्रत्येक रात्री जेव्हा तो देवाचे स्मरण करत असे, तेव्हा त्याला स्वप्नात मार्गदर्शन मिळायचे. एक रात्री त्याला स्वप्नात दिसले की महाराज आपल्या भक्तावर हसत आहेत आणि म्हणत आहेत, बेटा, तुला काही कमी पडणार नाही, फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव. रघुनाथाचे हृदय भरून आले. त्याला आता जाणवले की जेव्हा श्रद्धा खरी असते, तेव्हा देव स्वतः मार्ग दाखवतो. या कथेत एक महत्त्वाचा संदेश आहे. आपली इच्छा, आपला विश्वास आणि आपली भक्ती हीच खरी शक्ती आहे. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी जर मनात श्रद्धा असेल तर कोणतेही संकट दूर होऊ शकते. रघुनाथाचे जीवन हे याचे प्रतीक आहे. गरीब, निराश आणि संकटात असलेला रघुनाथ महाराजांच्या कृपेने सुखी, समाधानी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनला. त्या दिवसापासून रघुनाथाने प्रत्येक गुरुवारी आणि शनिवारला विशेष पूजा केली. तो केवळ देवाला देत नाही, तर समाजातील गरीब, आजारी आणि दुर्बल लोकांना मदत करू लागला. त्याचे जीवन आता आधीपेक्षा अधिक अर्थपूर्ण बनले. लोक त्याच्या बदललेल्या जीवनाचे कौतुक करायचे आणि रघुनाथ स्वतः महाराजाच्या कृपेने मिळालेल्या अनुभवांचे लोकांमध्ये प्रसार करायचा. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि भक्ती ही केवळ आचार धर्म नाही, ती जीवन बदलण्याची शक्ती आहे. श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांचे स्मरण, त्यांच्या कृपेची भावना आणि भक्तीचा मार्ग हेच आपल्याला जीवनातील प्रत्येक संकट पार करण्यास सक्षम करतो. रघुनाथाचे जीवन आता फक्त भक्ती आणि श्रद्धेच्या मार्गावरच नव्हे, तर प्रत्यक्षात संकटांचा सामना करण्यासाठी सज्ज झाले. गावात आर्थिक अडचणी वाढत होत्या. शेतातील पिके वाईट झाली, व्यापारात नुकसान झाले आणि घरातील सदस्य देखील चिंता करत होते. तरीही रघुनाथाने स्वतःवर नियंत्रण ठेवले. त्याने विचार केला, जर मी माझ्या मनातील भीती आणि नैराश्य दूर केले तर देव आपल्यासाठी मार्ग उघडेल. एक दिवस रघुनाथाच्या गावात अचानक आपत्ती आली. पाऊस खूप जास्त पडला, नदी काठ ओसंडून वाहू लागली आणि गावातील काही घरं पाण्यात बुडाली. रघुनाथाचे घर सुदैवाने सुरक्षित होते, पण त्याच्या शेजाऱ्यांचे घर पूर्णतः नष्ट झाले. अनेक लोकांच्या जीवाची हानी झाली नाही, परंतु वस्त्र, अन्न आणि घराची सर्व साधने नष्ट झाली. हे पाहून रघुनाथाचे हृदय वेदनेने भरून आले. पण त्याने लगेच श्रीपदवल्लभ महाराजांच्या स्मरणात प्रार्थना केली, हे दत्तमूर्ती, मला मार्ग दाखवा. मला समजून दे की ही आपत्ती का आली आहे.
आणि कसे मी लोकांना मदत करू शकतो. त्याच्या प्रार्थनेनंतर त्याला एक स्वप्न आले. स्वप्नात महाराज म्हणाले, बेटा, तू जर मनापासून सेवा करशील, गरिबांचे दुःख दूर करशील, तर मी तुला मदत करीन. तू आधी स्वतः विश्वास ठेव, मग मी प्रत्येक संकट दूर करीन. रघुनाथाचे हृदय भरून आले. त्याला जाणवले की प्रत्येक संकट एक शिकवण आहे, प्रत्येक अडचण ही देवाची कृपा आहे. रघुनाथाने त्या दिवशीच ठरवले की तो गावातील लोकांची सेवा करील. त्याने स्वतःच्या थोड्या वस्तू लोकांना वाटल्या, जेवण दिले आणि गरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी मदत केली. त्याची भक्ती केवळ देवाला नाही, तर मानवतेसाठीही होती. यामुळे त्याच्या हृदयात आनंद आणि समाधान निर्माण झाले. त्या दिवसानंतर रघुनाथाच्या जीवनात अद्भुत बदल दिसू लागले. गावातल्या लोकांना समजले की रघुनाथ फक्त गरीब आणि संकटात असलेल्या लोकांसाठी देवाची सेवा करतो. लोक त्याला सत्यभक्त म्हणू लागले. रघुनाथाची ही सेवा, श्रद्धा आणि भक्ती महाराजांच्या कृपेने पूर्ण झाली. प्रत्येक ज्या वस्तूची त्याला गरज होती ती अचानक सहज मिळू लागली. एका दिवशी त्याला व्यापारात अचानक नफा झाला. दुसऱ्या दिवशी त्याच्या घरात सुख आणि शांती आली. एक वेळी रघुनाथाच्या गावात एका गरीब कुटुंबाचे प्राणी वाईट परिस्थितीत होते. त्यांचे गावातले शेत पाण्यात बुडले होते, अन्न संपले होते आणि त्यांचे जीवन संकटात होते. रघुनाथाने त्यांना स्वतःच्या अन्नातून खायला दिले, त्यांचे घर दुरुस्त केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले की श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांच्या कृपेने सर्व काही शक्य आहे. त्या कुटुंबाचा आत्मविश्वास परत आला आणि त्यांचे जीवन पुन्हा सुरळीत झाले. रघुनाथाची ही कथा आपल्याला शिकवते की देवाच्या कृपेचा अनुभव प्रत्यक्ष सेवेतून येतो. जेव्हा आपण स्वतःच्या भक्तीने, प्रेमाने आणि सेवाभावाने जगातील लोकांची मदत करतो, तेव्हा देव आपल्यावर कृपा करतो. रघुनाथाच्या अनुभवाने हे सिद्ध झाले की श्रद्धा आणि सेवा यांची जोड अनमोल आहे. एका दिवशी रघुनाथाने आपल्या घरात ध्यान करताना एक अद्भुत अनुभव घेतला. त्याला अचानक वाटले की श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराज त्यांच्या भक्तासोबत थेट संवाद साधत आहेत. महाराज म्हणाले, बेटा, तू जे करत आहेस ते योग्य आहे. तू मनापासून सेवा करतोयस, तू भक्ती करतोयस, म्हणून मी तुला मार्ग दाखवतो आहे. तुझ्या जीवनातील प्रत्येक संकट मी दूर करीन. या अनुभवामुळे रघुनाथाला आणखी आत्मविश्वास आला. त्याने ठरवले की तो प्रत्येक दिवशी देवाची पूजा, भक्ती आणि सेवा करत राहील. त्याने आपल्या घरात एक छोटा मंदिर बनवला, जिथे तो दररोज ध्यान, करत असे, मंत्र जपत असे आणि लोकांना प्रेरित करत असे. लोक त्यांच्या अनुभवातून रघुनाथाचे मार्गदर्शन घेत जीवनात सकारात्मक बदल करत होते. या कथेत एक महत्त्वाचा शिकवण आहे. जीवनातील प्रत्येक संकट ही एक संधी आहे. जर आपल्याला देवाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला भक्ती, श्रद्धा आणि सेवा या मार्गावर चालावे लागते. रघुनाथाच्या जीवनात हे सिद्ध झाले की जेव्हा आपण मनापासून देवावर श्रद्धा ठेवतो तेव्हा तो आपल्याला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतो. रघुनाथाच्या अनुभवामुळे गावात एक नवा उत्साह निर्माण झाला. लोकांना समजले की जीवनात कोणतीही अडचण असो, पण श्रद्धा, भक्ती आणि सेवा या तीन गोष्टी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढू शकतात. रघुनाथ हे उदाहरण बनले की साधा, गरीब पण श्रद्धावंत व्यक्ती देखील जग बदलू शकतो. रघुनाथाचे जीवन आता प्रेरणादायी कथा बनले. तो फक्त आपल्या कुटुंबासाठी नाही, तर गावातील प्रत्येक व्यक्तीसाठी प्रेरणा बनला. लोक त्याला भेटायला येत, अनुभव ऐकायला येत आणि त्याच्या मार्गदर्शनातून जीवन सुधारत गेले. रघुनाथाचे जीवन हे स्पष्ट उदाहरण आहे की श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांच्या भक्तीमुळे प्रत्येक मनुष्य शक्तिशाली बनतो. या कथेतून आपण शिकतो की श्रद्धा केवळ प्रार्थना नाही, ती अनुभवातून येते. भक्ती केवळ मंत्र जपणे नाही, ती जीवनातील सेवा आणि प्रेमातून येते. आणि सेवा केवळ वस्तू देणे नाही, ती हृदयाने, प्रेमाने आणि निस्वार्थ भावनेने केली पाहिजे. रघुनाथाच्या जीवनात हे सर्व अनुभवले गेले आणि तो प्रत्येक संकटातून विजयी झाला. भाग बनवले. त्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात अद्भुत बदल दिसू लागले. गावातल्या लोकांना रघुनाथाच्या अनुभवातून समजले की जेव्हा आपण मनापासून देवावर श्रद्धा ठेवतो आणि सेवाभावाने जगतो तेव्हा देव आपल्यावर कृपेने साथ देतो. एका दिवशी रघुनाथाच्या घराजवळ अचानक एक अज्ञात व्यक्ती आला. तो व्यक्ती अत्यंत निराशा आणि दुःखाने भरलेला होता. त्याचे नाव रामदास होते. रामदास सांगू लागला की त्याचे व्यवसाय अपयशी झाला आहे, घरातील सदस्य आजारी आहेत आणि त्याचे जीवन संकटात आहे. रघुनाथाने त्याला शांतपणे ऐकले, त्याच्या हातात थोडे अन्न दिले आणि म्हणाले, बेटा, देवावर श्रद्धा ठेवा. श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराज तुमच्यावर कृपा करतील. तू मनापासून सेवा कर आणि विश्वास ठेवा, सर्व काही योग्य होईल. रामदासाला रघुनाथाचे शब्द समजले. त्याने ठरवले की तो देखील प्रत्येक दिवशी देवाची पूजा करेल, सेवा करेल आणि श्रद्धा ठेवून जीवन जगेल. काही दिवसांनी रामदासाच्या जीवनात अचानक बदल झाला. त्याला व्यवसायात नवा मार्ग सापडला, घरातील आजार मंदावले आणि तो पुन्हा आत्मविश्वासी बनला. हे पाहून गावातील लोक आश्चर्यचकित झाले. त्यांना समजले की रघुनाथाची भक्ती आणि सेवा फक्त त्याच्या स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठी देखील प्रेरणा ठरते. रघुनाथाच्या जीवनातील आणखी एक अद्भुत घटना अशी घडली की त्याच्या गावात अचानक अन्नाची टंचाई निर्माण झाली. शेतातील पिके वाईट झाली, गायींना चारा मिळाला नाही आणि लोकांच्या जेवणाची सोय झाली नाही. रघुनाथाने आपल्या घरातील अन्नदान सुरू केले. तो दिवस आणि रात्री लोकांना अन्न पुरवायचा. त्याने गावातील गरीब, आजारी आणि दुर्बल लोकांना मदत केली. काही दिवसांनी त्याला स्वप्नात श्रीपदवल्लभ महाराज दिसले. हसत म्हणाले, बेटा, तू जे करत आहेस ते योग्य आहे. मी तुझ्या भक्तीने ते एक संकट दूर करीन. या अनुभवामुळे रघुनाथाला आणखी श्रद्धा आली. त्याने ठरवले की त्याची भक्ती, सेवा आणि प्रेम या तीन गोष्टी त्याच्या जीवनाचा मार्ग असतील. रघुनाथाच्या जीवनातील ही भक्ती फक्त अन्नदानापुरती मर्यादित नव्हती. ती प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आनंद, समाधान आणि आत्मविश्वास आणायची होती. लोक त्याला भेटायला येत, त्याचे मार्गदर्शन घेत आणि जीवनात बदल करत. रघुनाथाने ठरवले की तो आपल्या अनुभवातून गावातील मुलांना शिक्षण देईल. त्याने आपल्या घरात एक लहान विद्यालय सुरू केले, जिथे गरीब आणि अनाथ मुलांना मोफत शिक्षण दिले जात असे. या शाळेत मुलांना फक्त अक्षरांची माहिती नव्हती, तर जीवनातील नैतिक मूल्ये, श्रद्धा आणि भक्तीचे महत्त्व देखील शिकवले जात असे. मुलांचे जीवन बदलत गेले आणि गावातील लोक रघुनाथाच्या प्रेरणेने प्रभावित झाले. एक दिवस रघुनाथाच्या घराजवळ एक गंभीर आजार पसरला. गावातील लोक भीतीने भरलेले होते. काही जीवितहानीचा धोका होता. रघुनाथाने पुन्हा श्रद्धा ठेवली, सेवा केली आणि लोकांना प्रोत्साहित केले की श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांवर विश्वास ठेवा, ते आपल्याला सुरक्षित करतील. काही दिवसांनी आजार थांबला, लोक निरोगी झाले आणि गावात पुन्हा आनंद आणि शांती आली. रघुनाथाच्या जीवनातील आणखी एक अद्भुत घटना अशी घडली की त्याच्या कुटुंबातील सदस्य आजारी होते. डॉक्टर सांगत होते की परिस्थिती गंभीर आहे. रघुनाथाने संध्याकाळी ध्यान केले, मंत्र जपले आणि मनपूर्वक प्रार्थना केली. अचानक त्या रात्री रघुनाथाला स्वप्नात श्रीपदवल्लभ महाराज दिसले.
आणि म्हणाले, बेटा, तू जे करत आहेस ते योग्य आहे. मी तुझ्या कुटुंबावर कृपा करतो आहे. लवकरच ते निरोगी होतील. काही दिवसांनी आश्चर्यकारकपणे रघुनाथाच्या कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी झाले. रघुनाथाचे हृदय श्रद्धेने भरून आले. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की जेव्हा आपण भक्ती, श्रद्धा आणि सेवाभावातून जीवन जगतो, तेव्हा देव आपल्या जीवनात चमत्कार घडवतो. रघुनाथाचे जीवन हे स्पष्ट उदाहरण आहे की श्रद्धा आणि भक्ती फक्त प्रार्थना करण्यासाठी नाही, ती जीवन बदलण्यासाठी, समाजात सुधारणा आणण्यासाठी आणि प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी आहे. रघुनाथाच्या अनुभवामुळे गावात एक नवा उत्साह निर्माण झाला. लोकांना समजले की जीवनात कोणतीही अडचण असो, श्रद्धा, भक्ती आणि सेवा या तीन गोष्टी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढू शकतात. रघुनाथ हे उदाहरण बनले की साधा, गरीब पण श्रद्धावंत व्यक्ती देखील जग बदलू शकतो. त्या दिवशी रघुनाथाने आपल्या घरात एक लहान मंदिर बनवले, जिथे तो दररोज ध्यान करत असे, मंत्र जपत असे आणि लोकांना प्रेरित करत असे. लोक त्यांच्या अनुभवातून रघुनाथाचे मार्गदर्शन घेत जीवनात सकारात्मक बदल करत गेले. रघुनाथाचे जीवन हे स्पष्ट उदाहरण आहे की श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांच्या भक्तीमुळे प्रत्येक मनुष्य शक्तिशाली बनतो. रघुनाथाच्या जीवनातील शेवटचा भाग आता पूर्णपणे भक्ती, श्रद्धा आणि सेवाभावाचा अनुभव घेऊन आला. आता त्याचे जीवन एक आदर्श बनले होते. अ प्रत्येक व्यक्तीसाठी प्रेरणा, प्रत्येक संकटासाठी मार्गदर्शक. त्याचे हृदय पूर्णपणे श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांच्या भक्तीने भरले होते. एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा रघुनाथाने आपल्या घरात ध्यान केले. त्यावेळी त्याला अनुभव आला की जीवनातील प्रत्येक संकट, प्रत्येक वेदना, प्रत्येक अडचण ही फक्त शिकवण आहे. महाराजांनी त्याला शिकवले की श्रद्धा आणि भक्ती ही खरी शक्ती आहे आणि सेवा ही जीवनात आनंद आणते. रघुनाथाने त्या दिवशी ठरवले की त्याचे जीवन इतरांसाठी मार्गदर्शन करणाऱ्या कामासाठी असेल. गावातील लोक आता रघुनाथाला भेटायला येत, त्याचे अनुभव ऐकायला येत आणि त्याच्या मार्गदर्शनातून जीवन बदलत गेले. रघुनाथाने प्रत्येक व्यक्तीला सांगितले, जर तुला जीवनात समाधान हवे असेल तर श्रद्धा ठेवा, भक्ती करा आणि प्रत्येकाला मदत करा. देव स्वतः आपल्याला मार्ग दाखवतो. लोक त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवत जीवनात सकारात्मक बदल करत गेले.
रघुनाथाच्या जीवनातील आणखी एक अद्भुत घटना अशी घडली की त्याला स्वप्नात महाराज दिसले. हसत म्हणाले, बेटा, तू जे करत आहेस ते योग्य आहे. मी तुझ्या जीवनातील प्रत्येक संकट दूर करीन, प्रत्येक इच्छा पूर्ण करीन. त्या क्षणापासून रघुनाथाला जाणवले की जेव्हा श्रद्धा खरी असते, भक्ती आत्मा खोलून केली जाते आणि सेवा निःस्वार्थपणे केली जाते, तेव्हा देव स्वतः आपल्याशी संवाद साधतो. रघुनाथाने गावातील लोकांसाठी एक नवीन परंपरा सुरू केली. प्रत्येक शनिवार आणि गुरुवारी विशेष पूजा, गरिबांसाठी अन्नदान आणि मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था. या कार्यातून लोकांचे जीवन सुधारले, समाजात एकता आणि प्रेम निर्माण झाले आणि प्रत्येक व्यक्ती जीवनात सकारात्मक बदल अनुभवू लागला. शेवटी रघुनाथाने आपल्या जीवनातून एक महान शिकवण दिली. जीवनात श्रद्धा, भक्ती आणि सेवा यांचे महत्त्व सांगितले. त्याचे अनुभव सिद्ध करतात की जीवनात कितीही अडचणी येवोत, जर मनात श्रद्धा असेल, भक्ती असेल आणि सेवा करण्याची तयारी असेल, तर देव आपल्यावर कृपा करतो. रघुनाथाचा प्रवास हे दर्शवितो की साधेपणा, निष्ठा आणि निःस्वार्थ भावनेने केलेले कार्यच खरे चमत्कार घडवतात. रघुनाथाच्या जीवनातून शिकायला मिळते की श्रद्धा आणि भक्ती फक्त प्रार्थना किंवा मंत्र जपणे नाही, ती जीवनात अनुभवून दाखवणे आहे. सेवा फक्त वस्तू देणे नाही, ती प्रेम, समर्पण आणि निःस्वार्थ भावनेने करणे आहे. आणि जेव्हा आपले जीवन अशा प्रकारे घालवले जाते, तेव्हा देव स्वतः आपल्यावर कृपा करतो, संकट दूर करतो आणि इच्छांची पूर्तता करतो. शेवटी रघुनाथ हे उदाहरण आहे की साधा व्यक्ती देखील जीवन बदलू शकतो, जर तो श्रद्धा ठेवतो, भक्ती करतो आणि सेवाभावाने जगतो. श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांचे स्मरण, भक्ती आणि कृपा हे जीवन बदलण्याचे सर्वोत्कृष्ट माध्यम आहेत. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की जीवनात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी मिळवण्यासाठी फक्त एक गोष्ट आवश्यक आहे, अश्रद्धा आणि भक्ती हृदयात ठेवणे आणि इतरांसाठी सेवा करणे. रघुनाथाच्या जीवनाने हे स्पष्ट केले की जर आपण श्रीपदवल्लभ श्री दत्त महाराजांच्या भक्तीला आत्मसात केले आणि प्रत्येक संकटाला शिकवण मानले, तर आपले जीवनच चमत्कारिक बनते. प्रत्येक दिवस आनंदाने भरलेला, प्रत्येक व्यक्ती प्रेरणादायी आणि प्रत्येक कार्य समाजासाठी उपयोगी ठरतं. रघुनाथाचे जीवन हे आपल्यासाठी मार्गदर्शक आहे. और श्रद्धा, भक्ती आणि सेवा यांचे योग्य मिश्रण जीवनात सर्व काही प्राप्त करून देते. तर मित्रांनो, ही संपूर्ण कथा तुम्ही मन लावून ऐकला असला अशी मी आशा करतो. भेटूया पुढील ऐक सुंदर कथाद्वारे. धन्यवाद.